जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. शेरी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. कोणत्याही मंदिरामध्ये, मठामध्ये, गुरुच्या घरी कुठलेही दोष आपण पाहायचे नसतात. हे साधकांसाठी फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. एकदा वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी पूजेला बसले होते. कुठं? देवळामध्ये. त्यांची पूजा चालू झाली. एवढ्यामध्ये काय झालं, एका साधकाने गुरु दत्तात्रेयांच्या नैवेद्यासाठी म्हणून 5 पक्वान्नाचं नैवेद्याचं ताट भरून आणून ठेवलं की देवाला नैवेद्य, तुमची पूजा झाली की नैवेद्य दाखवायचा.
आता 5 पक्वान्नाचा नैवेद्य घमघमाट सुटला. नेमकं काय झालं, जो ब्राह्मण पुजारी होता त्याला ते काही मोह अनावर झाला, त्यामुळं त्याला भूक लागली होती. त्यांनी सरळ ते ताट घेतलं, भरा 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 जेवला, तृप्त झाला. हे पाहिलं कुणी? टेंबे महाराजांनी पाहिलं. त्यांना आला राग, खूप चिडले, खूप बोलले, त्याला रागावले, संतापले. शांत झाले, पूजेला सुरुवात केली. पूजेला सुरुवात केल्याबरोबर पूजा पूर्ण झाली आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर गाभाऱ्यातून गुरु दत्तात्रेयांची मूर्ती गाभाऱ्यातून बाहेर पडलेली त्यांना दिसली. <clears throat> त्यांना जरा वाईट वाटलं, का बरं गुरु कसे काय बाहेर गेले, कधीच जात नाहीत, आज गाभाऱ्यातनं बाहेर का पडले? <clears throat> 3 दिवस गुरु दत्तात्रेय त्या मंदिरामध्ये येत नाहीत. 3ही दिवस त्यांनी टेंबे स्वामींना दर्शन दिलं नाही. त्यांना खूप वाईट वाटलं, का बरं मला दत्तात्रेयांनी का नाही दर्शन दिलं, का माझ्या हातनं चुकलं? पण त्यांची त्यांनी आत्मपरीक्षण केलं, त्यांच्या लक्षात आलं की आपण काल पुजाऱ्याला बोललो, हे कदाचित गुरूंना आवडलेलं नाही. वाईट वाटलं त्यांना, इतकं वाईट वाटलं की त्यांच्या डोळ्यातून घळा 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 अश्रू वाहू लागले आणि त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. कुठले? त्रिपदी, करुणा त्रिपदी. शांत हो श्री गुरुदत्ता मज चित्ता शमवी आता, शांत हो श्री गुरुदत्ता मज चित्ता शमवी आता. त्यांना ते त्रिपदी, करुणा त्रिपदी शब्द बाहेर पडल्याबरोबर समोर गुरु दत्तात्रय येऊन उभारले. नमस्कार केला टेंबे महाराजांनी. तुम्ही मला 3 दिवस दर्शन दिलं नाही, माझं काही चुकलंय का? मला काय वाटतंय, तुम्हाला जर ती माझी चूक वाटत असेल तर ती माझी चूक नाहीये गुरु. माझ्या लक्षात आली तुम्ही का माझ्यावर रागवला, पण अहो तुम्हाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी जर पुजाऱ्याने नैवेद्य खाल्ला तर नाही का राग येणार? ठीक आहे म्हणजे तुझ्यातनं ही चूक झालेली आहे, पण एक लक्षात घे, मंदिरामध्ये मठामध्ये गुरुच्या घरी कोणाची सत्ता असती रे? टेंबे महाराजांनी उत्तर दिलं, गुरु अहो तुमचीच सत्ता आहे, ईश्वराची सत्ता, देवाची सत्ता असती आणि तुमच्या इच्छेनं सगळं कार्य देवातलं मंदिरातलं चालतं, बरोबर आहे ना? मग नैवेद्याचं ताट त्या ब्राह्मणांनी पुजाऱ्यांनी जे खाल्लं, का खाल्लं माहिती आहे का तुला? ती योजना माझी होती, ते ताट मी पाठवलेलं होतं त्याला. का तर 3 दिवस झाले त्यांनी काहीही खाल्लेलं नव्हतं, पोटात अन्नाचा कणही नव्हता, तो उपाशी होता, त्याला त्याच्यासाठी म्हणून हे ताट पाठवलं. तुला का वाईट वाटलं? तुझं काय गेलं त्याच्यामध्ये? अहो महाराज, तुम्हाला तर आधी नैवेद्य दाखवायला पाहिजे होता आणि मग त्यांनी खायला पाहिजे होतं. पण तुला मी आत्ता काय सांगितलं, इथं सत्ता आमची चालते. देवा गाभाऱ्यामध्ये, देवळामध्ये, मंदिरामध्ये, गुरुच्या घरी, आश्रमामध्ये, मठामध्ये देवाचीच सत्ता चालते, देवाच्या इच्छेनेच ते सगळं काही होत असतं. तेव्हा तुझं काय गेलं असं म्हणल्याबरोबर त्यांना स्वतःची चूक कळली आणि गुरु दत्तात्रय अंतर्धान पावले. म्हणजे आध्यात्मिक <clears throat> मार्गामध्ये प्रामाणिकपणाने वाटचाल करणाऱ्या माणसांची नेहमी गुरु परमेश्वर पावलोपावली परीक्षा घेत असतात. अध्यात्माचा जो मार्ग आहे तो एवढा सोपा नाहीये, अतिशय कठीण आहे. आपल्याला वाटतं सोपा. अध्यात्म म्हणजे काय? पोथी वाचायची, पूजा करायची, जप करायचा, एवढंच आहे. पण अतिशय कठीण आहे तो. हे साधकापर्यंत जाणं अतिशय अवघड आहे. आपल्याला एवढं सारं आता हे बघा, एक राग फक्त आला होता त्यांना, कोणाला? टेंबे स्वामींना. टेंबे स्वामी तर अध्यात्मातले सगळ्यात वरचे गुरु होते, अध्यात्मातले खूप मोठे अधिकारी होते ते. मग एका रागाने त्यांची ही अवस्था झाली अशी. मग आपण तर सामान्य माणसं आहोत, साधी माणसं आहोत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये राग जर अनावर करता येत नसेल, अनावर होत नसेल, तर आजपर्यंत आयुष्यभर तुम्ही केलेली जी तुमची साधना आहे ती व्यर्थ ठरू शकते. जेव्हा जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा काय लक्षात घ्यायचं, तिथं कुठलाही दोष बघायचा नाही, तिथं काय चालतंय हे पण बघायचं नाही, आणि समजा बघितलं तर बोलायचं नाही. तिथं सत्ता कोणाची आहे? फक्त ईश्वराची आहे, गुरुची आहे. तेव्हा तिथं काय चालतं काय नाही सगळं देवाला माहीत असतं. देव सगळं बघत असतात, काय काय चाललेलं आहे, साधक काय करतात, सेवेकरी काय करतात, पुजारी काय करतो, इवन ट्रस्टी काय करतात हे सुद्धा त्यांना माहीत असतं. देवाला काय चालेल असतं. आपण त्यात ढवळाढवळ करायची नाही. ज्या ठिकाणी देवाची इच्छा चालते तिथं आपण कशातही लक्ष द्यायचं नाही. जिथं ईश्वरी सत्तेचं, ईश्वरी शक्तीचं अधिष्ठान असतं तिथं आपण फक्त आणि फक्त काय बघायचं, ईश्वरी सत्तेचा फक्त आपण आदर करायचा. लक्षात आलं? तेव्हा जिथं जिथं आपण जाऊ तिथं आपलं काही चालवायचं नाही. जिथं चालतं ते देवाला माहीत असतं, देव करून घेत असतात, देवाला चालतं, आपलं डोकं तिथं चालवायचं नाही. तेव्हा नुसता नमस्कार करायचा, काय चाललंय ते फक्त बघायचं आणि गप्प बसायचं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. श्री स्वामी समर्थ.
व सेवा मंडळ पुणे येथील प्रमुख दादा महाराज यांना वंदन करून पंढरपूर शाखेचे मठाधिपती माझ्या भगिनी रेखामाऊली, नंदिनीताई आणि आपण सर्व आज पहिल्यांदा त्या म्हणाल्या की स्वामींची सेवा करतात. सेवा मी करत नाही, स्वामी आमच्या उभयतांकडून सेवा करून घेतात, ती त्यांनी अव्याहतपणे करून घ्यावी ही त्यांना विनंती करून मी माझे दोन शब्द. गदिमाने म्हटलेलं आहे की दैवजात दुःखे भरता दोषना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आपण मनुष्य हा पराधीनच आहे, काय आपल्या हातात काही नाही. आपल्या जे काही प्रारब्धात आहे त्या प्रारब्धाप्रमाणेच सगळं घडणार आहे. आपण जन्म कोणत्या कुळामध्ये घ्यायचा, उच्च कुळामध्ये घ्यायचा, जन्म का नीच कुळामध्ये घ्यायचा, हे ठरवणारा तो आहे. कोणा आईबापाच्या पोटी आपल्याला जन्म घ्यायचा आहे हे आपल्याला माहित नाही, ते तोच ठरवणार. प्रत्येकाला वाटतंय, मला सगळ्यांना आपल्याला वाटतंय की आपला जन्म टाटा बिर्लाच्या घरी यावा. त्याच्यानंतर अजून अनेक उद्योगपती आहेत, त्याच त्यांच्या पोटी आपल्याला जन्म जर आला तर आपल्याला सर्व सुख आपल्या पायाशी लोळून घेतील वगैरे, हे सगळं आपलं वाटतं, पण हे आपल्या हातात नाही. प्रारब्ध जे आपले संचित आहे त्या प्रारब्धाप्रमाणेच हे सर्व काही घडणार आहे, ते चुकवू शकत नाही.
प्रभू रामचंद्रांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वशिष्ठ ऋषीने दशरथ राजाला सांगितलं की अयोध्येच्या नगरीमध्ये आणि अयोध्यावासीय सर्वांची इच्छा आहे की प्रभू रामचंद्रांना राज्याभिषेक करून त्यांना गादीवरती बसवावं. मग सर्व प्रजाजनांची इच्छा आहे, दशरथ राजाला हा ज्येष्ठ पुत्र असल्यामुळे त्यांना गादीवर बसवण्याचं त्यांनी ठरवलं. सगळं चाललं, दिवस ठरला, मुहूर्त ठरला, सगळं झालं. आणि त्याच वेळी कौशल्य कैकेयीने त्या दोन वराची आठवण दशरथ राजाला करून दिली. म्हणली एका वरानं तुम्ही माझ्या भरताला गादीवर बसवा आणि दुसऱ्या वराने रामाला वनवासाला पाठवा. वचन दिलेलं होतं, शब्द दिला होता, शब्द हा पाळलाच पाहिजे. त्यांना एक काही सुचले हे तिचं मागणं, ते म्हणले दुसरं काही माग, पण हा वर तू ते म्हणले माझ्या तुम्ही मला शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाप्रमाणे तुम्हाला आता वागलंच पाहिजे. आणि मग हे सगळं त्या दोघांमध्ये सगळं तिच्या महालात हे सगळं चाललेलं आहे. प्रजाजनांना किंवा घर कोणालाच काही या गोष्टीची कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक हा ठरलेला होता, सगळी तयारी झाली होती. प्रभू रामचंद्र सीतामाई त्यांच्या वेशामध्ये आपल्या ती राजविभूषण वगैरे घालून सर्व तयारी झालेली आहे. आणि कैकेयीने सांगितले की मी सांगितलेलं सांगा, आता तुम्हीच सांगायचं, मी नाही सांगणार. धड अंतःकरणाने प्रभू रामचंद्रांना दशरथ राजाने सांगितलं की बाबा असं मी वचनामध्ये आहे आणि तुला वनवासात जावं लागणार आहे 14 वर्ष आणि भरताला क्षणार्धात आज सकाळी राज्याभिषेक होणार आहे, आपण राजा होणार आहोत, हे प्रभू रामचंद्रांना सगळं माहिती आहे. आणि क्षणार्धात या वरानं आता हे सगळं आपण काढायचं आणि वल्कलं धारण करून 14 वर्ष वनवासात जायचं. काय प्रारब्ध, कसलं प्रारब्ध म्हणायचं. मग ते प्रभू रामचंद्रांना सुद्धा टाळता आलं नाही. म्हणून गदिमाने म्हटलेलं आहे की त्यांनी त्या आपल्या त्या पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दैवजात दुःखे वर्ता दोष ना कोणाचा, पराधीन आहे जगती पुत्र ना माय कैकेयी ना दोषी नव्हे दोषी तात. त्याने कोणाला दोष दिला नाही, आपल्या प्रारब्धाला दिलेले आहे. हे सगळं झालं. इकडं दशरथ राजाला श्रावण बाळाच्या वडिलांच्या मनुष्य हत्या झाल्यामुळे त्यांना शाप होता की तू सुद्धा माझ्या माझ्या प्रमाणात तू तुझा पुत्र पुत्र म्हणून तू सुद्धा हे गोष्टी आहेस. मग हा जो दशरथ राजाला जो दोष होता तो प्रभू रामचंद्र ते एवढा अवतारी म्हणून त्यांना हा टाळता आला असता ना, मृत्यू त्यांना सांभाळ सहज टाळता आला असता, पण ते त्याने ते प्रारब्धच तसं ठरलेल्या म्हणल्या त्या सगळ्या गोष्टी घडल्या. म्हणून आपण सगळेजण प्रारब्ध जे काही आहे ते आपलं आपण पण भोगलंच पाहिजे, ते कुणाच्याही कुणालाही चुकणार नाही. हे आणि हे प्रारब्ध करत असताना आपल्या गुरूंचे जर आपले आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असतील तर त्याचा जो काही त्याचे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत त्या दुष्परिणामातून आपल्याला प्रभू तारतात, त्याचा धाळ हा आपोआप कमी होतो. आणि मग हे सगळं झाल्यानंतर फक्त एक कथा सांगून मी माझ्या ह्याला देतो. ते म्हणा एक परमेश्वर प्रसन्न झाल्यावर देवाला तरी आपण काय मागावं. महाभारतातली ही कथा आहे. कौरव पांडवांचं युद्ध झालं, पांडवांचा जय झाला, कौरवांचा पराभव झाला, युधिष्ठिराला राज्याभिषेक सोहळा पूर्ण झाला आणि आता श्रीकृष्ण द्वारकेला जायला निघालेले होते. पण सर्व पांडवांनी आत्याने सांगितले, अरे कृष्णा आला असेल लगेच कसं चाललास रे तू, अजून एक 4 दिवस तू थांब ना. मग भक्तजनासाठी कृष्णाने मान्य केलं, 4 दिवस थांबले, 4पेक्षाही जास्त दिवस कालावधी गेला आणि आता म्हणले मला आता द्वारकेला मला आता निघालंच पाहिजे. मग शेवटी काय बरं म्हणले ठीक आहे. मग त्याप्रमाणे ते द्वारकेला जाणार. इतक्यात त्यांनी सर्व आपल्या पांडवांना विचारलं की मला जाताना तुम्हाला प्रत्येकाने तुम्हाला जे काही मला मागायचं आहे ते मागणं मला मी करा, त्याप्रमाणे तुमच्या इच्छेप्रमाणे मी तुम्हाला सगळ्यांना देतो. त्याप्रमाणे युधिष्ठिराने मागणं केलं. अर्जुन हा त्याचा अगदी ज्येष्ठ, अर्जुनाला विचारलं तुझं काय म्हणणं आहे? काही नाही, तुझं आणि माझं, तू माझा गुरु मी तुझा शिष्य, आणि हे सखाचं प्रेम अखंड राहू दे. नकुल सहदेव म्हणाले मला आम्हाला या 3 माझे ज्येष्ठ बंधू आहेत, त्यांची सेवा करण्याचं मला आम्हाला भाग्य मिळेल, एवढंच असू दे. असं प्रत्येकाने आपलं मागणं मागितलं, तथाच ते म्हणाले. आणि शेवटी कुंती मातेकडे आले. कुंती ही त्यांची आत्या होती. आत्या तू काहीच मागितलं नाही अगं, तुला मी काहीच दिलं नाही, तुझं तर काही तू काहीतरी मागणं माग ना. कुंतीला माहित होतं हा काय म्हणजे काय साधा म्हणून भाचा नाही आपला हा. कुंतीने मागितलेलं जे मागणं आहे ते सर्वांनी आपण फार असं मागणं आजपर्यंत कोणी मागितलेले नाही आणि असं मागणं आजपर्यंत कोणी मागणार सुद्धा नाही. अरे कृष्णा, मला एकच तुझ्याकडे मागणं आहे, मला सतत तू दुःखात ठेव, मला तू सतत दुःखात ठेव.
अगं म्हणले, आत्या काय म्हणतेस म्हणले तू, अगं तुझा जन्म झाल्यापासून आजपर्यंत तू सतत दुःखात आहे, संकटात आहे, आणखी कसली दुःख पाहिजेत म्हणले, आणि तू सरळ म्हणतेस की मला तू सतत दुःख ठेव. नाही म्हणले कृष्णा, म्हणले असं आहे म्हणले, आम्ही ज्यावेळी दुःखात असतो त्याच वेळी आम्हाला तुझी आठवण येते, त्यामुळे आमच्यावरती संकट जर आली तरच आमचं तुला स्मरण होईल, अन्यथा होणार नाही. म्हणून तुम्हाला सतत त्या आज 29 जो खरोखरच आपल्याला सुद्धा परमेश्वराच्या आपल्याला जोपर्यंत ऑल सगळं वेल आहे तोपर्यंत आपल्याला काही वाटत नाही की आपण परमेश्वराची आजेकना पूजा करा, पण काही संकट आले की लगेच स्वामी मला याच्यातनं सोडवा, एवढं बोलून मी माझ्या वाणीला इथे निरोप.